चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
यड्रावकर घराण्याचे तीन पिढ्यापासून माळी मळ्याशी ऋणानुबंध, आमदार राजेंद्र पाटील यांचे प्रतिपादन. कोथळीत ऐंशी लाख रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ. गेल्या पाच वर्षात कोथळी गावासाठी एकवीस कोटी पस्तीस लाख रुपयाचा निधी दिला. माळी मळ्यात आज दत्त सांस्कृतिक भवन माळी समाज यांचा पायाखुदाई शुभारंभ झाला. यड्रावकर घराण्याचे आणि माळी मळ्याचे तीन पिढ्याचे ऋणानुबंध आहेत, ते तुटू शकत नाहीत. निवडून आल्यानंतर दत्त महाराजांच्या आशीर्वादाने कामे चालू झाली आणि आज पाच वर्षातील शेवटचे काम दत्त महाराजांच्या सांस्कृतिक भवनाचे सुरू झाले. यात मला आनंद आहे. या भवनासाठी वीस लाख पेक्षाही जादा निधी लागल्यास तेही मी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी आमदार पाटील यांनी दिली. ते कोथळी तालुका शिरोळ येथील ऐंशी लाख रुपयाच्या विविध विकास कामाच्या शुभारंभाच्या निमित्ताने माळीमळा येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. आमदार पाटील पुढे म्हणाले, कोण काय म्हणतं याबरोबरच विरोधकावर टीका करत बसण्यापेक्षा तालुक्याचा विकास करण्यासाठी गेले पाच वर्ष प्रयत्न केले. यापुढेही उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी विकासाची संधी मिळावी यासाठी आपला आशीर्वाद यापुढील काळात मिळावा अशी इच्छा व्यक्त केली. माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निधीतून मंजूर झालेल्या दत्त सांस्कृतिक भवन माळी समाज बांधकाम शुभारंभ वीस लाख रुपये, सुरेश हुलिकरे घर ते मुख्य रस्ता अमोल पाटील धडेल घर रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे वीस लाख रुपये, कोथळी समडोळी धरण रस्ता अण्णा पाटील थबोणा ते धरण रस्ता मजबूतीकरण करणे तीस लाख रुपये, गोचाळवाडा मानेनगर रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे दहा लाख रुपये अशा एकूण ऐंशी लाख रुपयाच्या कामाचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी माळीमळा येथे महिलांनी आमदार पाटील यांचे औक्षण करून त्यांच्या मार्गावर फुलांचा वर्षाव केला. आमदार राजेंद्र पाटील यांच्या समाजाच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी संभाजी माळी, वसंत माळी, बबन माळी, श्रीकांत माळी, अरुण माळी, अनिल माळी, दिलीप माळी, पोपट माळी, रावसाहेब माळी, प्रमोद माळी आदींसह समस्त माळी परिवार उपस्थित होता. माळीमळा येथे आयोजित सत्कार समारंभात बोलताना शिरोळ तालुका विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे म्हणाले, तीन पिढ्यांचा नेता म्हणजे यड्रावकर आहेत, त्यामुळेच माळी समाज व यड्रावकर घराण्याचे कौटुंबिक नाते आहे. लवकरच गावात पूर्ण झालेल्या कामाचा लोकार्पण सोहळा आचारसंहितापूर्वी घेण्यात येणार असल्याचेही नांदणे यांनी यावेळी सांगितले.
यावेळी सरपंच विजय खवाटे, पंचायत समिती सभापती राजगोंडा पाटील आणि दिलीप मगदूम यांनी मनोगत व्यक्त करून यड्रावकरांनी केलेल्या विकास कामाबद्दल माहिती सांगून आभार व्यक्त केले. यावेळी धनगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, उपसरपंच ज्योती कांबळे, ग्राम विकास अधिकारी राहुल नाईक, भीमगोंडा बोरगावे, ऋषभ पाटील, राजेंद्र नांदणे, भरतेश खवाटे, शिवसेनेचे सुकुमार नेसकर, शीतल पाटील धडेल, गौतम इंगळे, सनी मगदूम, अनमोल करे, वासंती पाटील, रावसाहेब विभुते, बाबासाहेब जैन, उत्तम तिवडे पाटील, प्रकाश बोरगावे, नामदेव कांबळे, सदाशिव मगदूम, कुमार सुतार, देवल अंकारे, संजय कोळी आदींसह मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक दिलीप माळी सर यांनी तर आभार जितेंद्र माळी यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.